आ, एक नाही दोन दे आता आपण चिकन टाकून घेऊ. हे लात मारायला पाहिजे होती. पाऊस आलेला आहे तर मी पण पाण्यामध्ये उतरणार आता. मुंडी बनवायला चुलीवर बनवणार मस्त मजा घेणार आहे. बाबा.
हे ठेव.
Chicken leg piece chicken leg piece.
लाल नको घालू आता.
तर मी पण जेवून घेतो.
तू बनवतो भाई, एक नंबर बनवतो ना भाई.
आ, नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग म्हणजे एकदम स्पेशल आहे. स्पेशल तर ब्लॉग स्पेशलच असतो, पण आम्ही आलेलो आहेत मित्र सगळं अकरा जण. पहिले बोला या चष्मा कसा आहे?
ए ह्यो नव्हता बोलतो.
एक नंबर ना? असला तर कमेंटमध्ये सांगा असा गॉगल कुठं आहे का. तर फुल एन्जॉय करणार आहेत आम्ही, फुल मजा येणार आहे. तर अं, मित्रांनी फार्म हाऊस बुक केलेलं आहे आणि आम्ही सगळं आलेलो आहेत अकरा जण. तर फुल तापलेलं आहेत सगळं, कारण की जो फार्म हाऊस आहे तो मालक आलाच नाही आणि ज्यांनी बुक केला आहे तो आहे जॉबला. तर अं, उन्हात पक्का तापलेला भाई आमचा पक्का तापलेला आहे बघा, कारण की ज्यांनी बुक केलाय तो
काय चिंचोलीला होता तेव्हा चांगला.
भाई मजा घेत आहे. काय झाला?
गेला बॉल.
बॉल घालवला? व्हेरी गुड. या तिथंच जायचे की आपल्याला, नका टेन्शन घेऊ. तर चला, एन्जॉयमेंट भरपूर असणार आहे. फुल खाय पियाला, म्हणजे खायला आणलाय, पियाला आणलाय, थंडा आणले. आणि काय झाला, बाला फुल तापलेला आहे पहिली गोष्ट. तर बाला एवढा तापू नको.
काय जमत त्याला घेता ना अंगावर.
हे बघ, बाला फुल तापलेला आहे, जोरात तापलेला आहे भाई.
अरे एवढे उन्हात थांबले ना, अरे जेवलं नाही कोण पोरा अजून?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
दोन वाजली.
का तापलेला आहे भाई, कारण की चावीच घेतली नाही त्यांनी.
हा, मग ते Panvel ला आहे, कधी येतील सांग मला तू.
हे बघा भाई, झाली का लाले लाल?
मग
उन्हान लाल झाला भाई, गोरा येतं हे भाई तापलेला आहे
काय बोलू तुला आता किती जेवलं ना रे.
मागे घ्या पण बोलतो सांगायला
गाडी ठोकली भाईनी.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
फुल तापला यो.
बोलत नाही ना काय नाही मागे काय सांगितलं घ्या मागे घ्या घालायला बोलला मागे घ्या पहिले.
तापला भाई, फुल तापला. तापला भाई. भाई जाऊ दे भाई.
यायला तर गप तिथं पुरं होतं तर मागे घ्या मागे घ्या.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
भाई
गाडला ठोकली ना, ठीक आहे.
भाई जाऊ दे, नको तापू एवढा भाई.
थांब आता कोणाला फोन करायला लागेल चलला.
आमचा भाई बघा, भाई वैभव बघा, अध्यक्ष भाई, आमच्या ग्रुपचा अध्यक्ष.
दमलेलं आहे भाई. कसं वाटतं तुम्हाला इथं फार्म हाऊस आल्याबद्दल?
मी माझ्या शिरा दुखीत नाही, मी काय बोलत पण नाही.
हा. का रे, बोला जरा दोन शब्द.
माझी जिरली.
गिरले का रे, कोणावर राग आहे?
केतन मग.
आणि
आणि दुसरे काल ते होते.
तर फायनली आलेलो आहे आणि एकदम भारी वाटतंय. फार्म हाऊस पण भारी आहे. तर भरपूर दमलेले आहे आणि काला काला चेहरा पडलेला आहे. बाकी सगळे बघा कामं करतात. हे बघा सगळे. तर बघा फार्म हाऊस एक नंबरच आहे. आणि भाई बघा मेहनत भरपूर घेत आहे, मेहनत, चिकन धुतय भाई, बॅट्समन आहे गाजवलेला. समा कसं वाटतं येऊन?
बरा वाटतंय.
कैसा लगा मेरा मजाक?
तर आतमध्ये आल्याबद्दल बरं वाटतं ना?
खूप छान. आता बाहेर झालेले आहोत.
बाहेर झालेली हाऊस आमचा. हे बाला जेवण बनवायला आपल्याला आहे ना इथं पाटी बिटी, मुंडी मुंडी बनवू आपण इथं. तर हा एक पाटी बिटी आहेत, हा एक बेडरूम, हा मुंडी बनवू तिथं. तर भरपूर आणलेला आहे बघा, लसूण सोलतात, कोलबी आहे, कोलबी खायला स्पेशल.
हे उद्या जा
आणि इकडं तंदुरी बनवायची आहे, इकडं कलेजी पण आहे. आणि आणि आता चिकन बनवायचं आहे खायला. इकडे बघा सुरमई आहे, नाही धुले नाही धुवाचे. तू भाई आहे ना आमचा धुणारा भाई. हा
ये भगवान क्या जुल्म है.
अरे व्हेरी गुड, घे धुवून मस्त खा टाकाटाक. आमचा भाई भाई लाजला नाही पाहिजे, याला म्हणतात खरा माणूस. मेहनती माणूस आहे आमचा भाई, धुतो भाई. काम चांगलं, काम ऐकलं ना मला बरं वाटतं एकदम पद्धतशीर एकदम. तर दाखवतो तुम्हाला आता आम्हाला जेवण्यासाठी खास थोडा चिकन बनवतो. भूक पण लागलेली आहे, भरपूर टाइम गेलेला आहे ना. मुंडी बिंडी बनवायची मस्त जागा स्पेशल एकदम, वातावरण पण एकदम. तर चला बनवतो जेवण, चिकन बनवायचं आहे खायला. पहिले भूक लागले, पहिले नंतर तुम्हाला दाखवतोच कसा बनवतो ते पण दाखवतो. फुल मजा येणार आहे. फार्म हाऊस अजून उऱ्या विऱ्या मारचे आहेत, तर तुम्हाला दाखवतो. दोन पार्टमध्ये दाखवणार, एक पार्टमध्ये नाही एवढा होणार. चिकन बनवायला चालू करतो. कांदा घेतो, सगळा कापून ठेवलेला आहे मस्त टाकाटाक पद्धतशीर. आपल्या काय कुक ना आपण, तरी पण प्रयत्न करतो छोटासा मोठासा. द्या ऑर्डर असली तर, ऑर्डर बिर्डर द्या असली तर बिंदास, टेन्शन नाही.
भाई भारी बनवतोय, भारी बनवतोय.
मी ऑर्डर बिर्डर घेतो. आता चिकन भूक लागली पोरांना, काय ऐकत नाही पोरा.
चला आता तेल स्टार्ट करतो टाकायला. काय बाला इकडे खोबरा भाजतोय मस्त.
आपला कालून घ्या, कालून घेतल्यानंतर तुम्हाला सांगतोच काय टाकायचं काय नाही. मला
आता मसाला टाकू, काश्मीरी मसाला थोडासा टाकू, जास्त नको. हे झाला तिखट झाला तर माझ्या नावाने बोंबा मारते. आता हे पोट्टे मसाला, हळद आणि ह्यो गरम मसाला,
चिकन मसाला
ह्यो आपला मसाला कालून घेऊ आपण.
झणझणीत झाला पाहिजे. भाई पण मेहनती माणूस आहे, ह्यो मानला पाहिजे. नुसता धुतोय भाई, धुण्याला त्याला कामं दिलेली आहेत आपण. हा, अरे तोप जरा बारका पाहिजे होता.
खाने का है तो काम करना पड़ता है.
हा, अभी कैसा बोला.
अरे याच्यावरती झाकून ठेवले कुकरच्या. ए कुकरच्या वरती ठेवले.
तेजपत्ता पण टाकू, जास्त नाही मटेरियल, आम्ही लोकल आमचा गावठी बनवणार आहेत, जास्त टाकून मजा नाही. हो आपल्याला मुंडीसाठी लावायची आहे, खास मुंडी आपली स्पेशल. तर चला काढून घेऊ. वास तर एक नंबर येत आहे. तुला येते का छोट्या?
येत आहे ना भाई.
आता आपण चिकन टाकून घेऊ. जास्त चिकन नाही बनवला कारण की काय भरोसा नाही, आता खातील का नाही हे लोक. नंतर बटाटे पण टाकून घेऊ.
ए रोशन, लसूण बास का?
टमाटे नंतर टाकेन मी.
ए, इकडे बघ ना, लसूण बास का?
हा बस.
मस्त आपला मॅरिनेट होता, जरासा कालून घेऊ. आपला गावठी पद्धतीने बनवतो, प्रोफेशनल प्रोफेशनल काय नाही, आपलं जेवढं जमतं तेवढं बनवायचा, जास्त हे नाही करायचं. फक्त पंधरा वीस मिनिटं, पंधरा वीस मिनिटांत मस्त एकदम पद्धतशीर होईल. उकल येऊ दे, टमाटे टाकून घेतो आता. कशी तो पाण्यान उऱ्या टाकल्या त्यांनी राणी, डायरेक्ट पाण्यान उऱ्या. हा
काय गायब होईल मी डायरेक्ट.
कसा काय होईल चिंबोरी, काय करणार आहे तुला? उरी टाक मस्त पद्धतशीर, उरी टाक मस्त. आ भाई एकदम ओके का? आणि आपला आता मॅरिनेट करण्यासाठी सुरुवात.
तू कुठे बोललो रोशन केली की पाला
आधार नको मध्ये आता.
एवढं मोठं एवढं मोठं पीस ठेवल्यानंतर करण शंभर टक्के बोलणार.
बॉल ना.
उभ्या काढू का?
हा उभ्यान कर, बसून कर, आडवा तिरवा कर.
असं आहे. चांगला यायला पाहिजे फक्त. उभ्या ना उभ्यान तर काय ब्लॉकमध्ये कसं टाकलं उभ्यान तो?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
उभे माझ्या मोबाईल सर्व केलाय नाही.
वा वैभव, था किधर तू? बस झाला, उपकार झाले मोठे तुमचे साहेब.
तिने टाकलं
मग येस.
म्हणजे काय एक ठेवायचे घरी न्यायचे.
मला
हात माझं बॅक कर हाऊस होणार आहे हातांची.
चालणार कापल्यात
मग वाटला कापला नाही, आग होता अख्ख्या हातांची बाई.
अरे आग होता त्यांची.
हो
हा ठीक आहे.
याच्यान त्याच्यान दूर रोशन.
मसाला ते
आज आग होईल तर उद्या तो चांगला होईल.
नाव आहे दादा,
काय काय ते ते?
बटर बटर
नाव काय? हा मग तू असा शब्द वापरला आम्हाला झटका लागला ना आता. टेस्ट करतो का थोडा?
नको.
का रे?
हा. घेते का एक टेस्ट करते दादा?
No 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 bro no bro.
का?
Roshan तो यादी मग धुवून आणतो.
वास कसा येतो रे तुला? वास सहन नाही का?
ओय.
माझे बघूनच मला मला
दादा लिंबू कापतो का जरा? स्पायसी करतो ना एकदम.
स्पायसी वाडी.
त्याला मॅरिनेट करून घेतो मस्त पण मजा येणार आहे खायला.
काय
पक्का मॅग्नेट कर.
आणि तू तुम्ही पण या खायला आम्ही पण खातो तुम्ही पण एन्जॉय करतो.
काय बाबू? नाही अष्टमीला जाऊ. विकना येत नाही रो शुक्रवारी.
तुम्ही तुमच्या घरी एन्जॉय करा आम्ही आमच्या घरी फार्म एन्जॉय करतो ना रे भाई.
ऐ
बरोबर आहे.
हा?
शुक्रवारी जायचे.
बरोबर आहे.
आता आहे ना फक्त मॅरिनेट करून ठेवणार ह्यो संध्याकाळी बनवणार आता नाही बनवणार आम्ही.
अरे रिक्षा सामान आहे गेलं का भाड्याला मारलं गेलं.
हेवी ड्रायव्हर आहे भाई.
झणझणीत झाला ही बघ ग्रेव्ही बघ भाकरी बरोबर खाशील ना भाई एक नंबर हो.
मी ड्रायव्हर येतो गोट्या. नको मला.
ए परात ठेवला तर परातच ठेव.
परतच ठेवू
बरं आता.
चला आता मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे तर असा या बाबा.
ए
हे ठेव.
Chicken leg piece chicken leg piece सुरुवात.
हे लाल नको लाल नको घालू आता.
लपवी ना नंतर जाऊन.
हा?
यायला डोका फिरला लपवी ना.
काय? नको भाई असं नको करू भाई. भाई त्याला एवढी मेहनत वाया घालवशील तू माझी.
दाब दाब. अक्का टाका आता. रोशन पाच परात अक्का खाली कर.
चला यो कुणाला पाहिजे असला तर सांगा.
हा हे बघ.
ऑर्डर करतो घरी.
त्याच्यात दाब.
ऑर्डर घरी.
परत धर ना डायरेक्ट.
आणि ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. झाली नाही अर्धवट झालेली पन्नास टक्के झालेली आहे पन्नास
कलिंगड पण
कलिंगड आणले.
टक्के बाकी आहे.
पन्नास रुपयाचा कलिंगड.
आता मुंडी.
धीर घे भाई धीर घे जरा. चिकन झालेलं आहे मस्त तकडक एकदम. वासाला एकदम भारी वाटतंय बघा. चिकन मस्त झणझणीत झालेलं आहे आता. खायला मजा येणार आहे. मस्त भाकरी खोला मस्त जावा. कोण आहे रे? कोणाचा पोरगा आहे रे?
ऋतिक तू नाही?
चला. पोट भरलं. तर जेवून घेतो मस्त. भाई कसा आलाय प्रथमेश दादा? राज भाई तो काय त्याला बोलू भाई कसा आहे भाई?
मस्त एकदम भारी.
खूप छान खूप छान.
हा? मला एकदम ओके का?
कडे.
तर मी पण जेवून घेतो.
तू बनवतो भाई एक नंबर बनवतो ना भाई.
जेवून घेतो भूक लागले मला पण तुम्ही पण जेवायला अजून संध्याकाळी फुल एन्जॉय फुल मजा येणार आहे.
भाईने कापली बटाटे.
तो काय जेवत नाही.
आमची प्यारा पोरा बरोबर लय मेहनती आहे.
पोरा पोरा आहेत मेहनती टेन्शन नाही पोरांचा भाई सगळी.
सगळी.
संध्याकाळी फुल मजा येणार आहे अजून भरपूर काय काय साहे पदार्थ बनवायचे आहेत.
मुक्या जीवान मालक.
<laughs> गाणे म्हणतो भाई.
प्रथमेश!
मस्त चालू आहे यांचे एन्जॉय. पाऊस आलेला आहे. हे बघा पाऊस पडतोय.
कमान कमान प्रथमेश.
हे लात मारायला पाहिजे होती. तर पाऊस आलेला आहे तर मी पण पाण्यामध्ये उतरणार आता. मस्त मजा घेणार एन्जॉय घेणार. मूड झालेला आहे आता माझा मी पण. पाऊस पाऊस आला पाऊस. आता हीच मजा आहे पावसा बाबा लय पावसामध्ये एन्जॉय आणि ही लयच मजा येणार आहे. नक्कीच बघा तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. मजा बघायची असेल तर. हे बघा फुल एन्जॉय.
पाऊस पण आहे पडतोय भरपूर.
मग ते
थेंब थेंब म्हणजे भरपूर ना आता येईल जोरात पाऊस.
कुठं? तुझे
ए, म- मध्ये राहतो की मी मध्ये अंपायर कोणच्या कबर टाकी ना लक्ष द्या.
ए बघ.
या काय?
बाहेर आहे ना अण्णा.
काय तर सर्व्हिस वरून.
काय नाही नाही केलं सर्व. बघ आता बोल.
ठीक आहे.
वन पॉइंट
हा.
ए सर्व्हिस आमची आहे. इकडं.
एक दोन एक दोन.
ए काय चाललं तुमचा?
सर्व्हिस सर्व्हिस.
ए पॉइंट बोल ना.
पॉइंट टू मच.
दोन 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 दोन.
ए,
दोन.
दोन दोन यांना हारू आम्ही हारू.
ए, सर्व्हिस आमची आहे. ए, रोशन सर्व्हिस आपली आहे.
चार दोन.
ए, कशी तुमची आहे? आमचा पॉईंट आहे इकडं.
चिराचा नाही चिराचा नाही.
चार दोन.
चार दोन चार दोन. फुल मजा फुल मजा. चार दोन.
ए अरे एवढा सिंपल आहे.
आपली घरी आहे. ये ही तुमची सर्व्हिस.
आते आते.
आतमध्ये.
ए बॉल दे, बॉल दे आमचा, आमचा बॉल दे. ए भाई, ए राज बॉल दे, आमचा बॉल दे.
हे बघ तुमची साईड तिकडे काय
पाच दोन.
काय चाललंय यांचं काय समजत नाही.
पाच दोन पाच दोन जिंकू जिंकू पाच दोन झाले.
मार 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 मार. एवढा लांब कुठं मार?
चल याला फक्त.
आजची
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
माझी का
ए
हे काय?
काय चाललं तुमचं?
ए ए असं सर्व्हिस नाही, ही सर्व्हिस सर्व्हिस जाणार नाही.
ए, छोट्या. वर वर वर.
फेकतो डायरेक्ट.
काय छोटू धुरी.
हा शाबास.
अरे बाबा वारा यायला लागला.
काय खेळतो
इथं काय?
बाहेर गेलता बॉल.
पाच पाच
नाही काय?
बाहेर गेलता. पाच पाच.
डबल आला बघ.
अरे यो ऋतिक नीट नाही राहील.
पाच सहा सहा पाच.
ऋतिक स्टार्ट नाही घे.
सहा पाच.
ए थांब ह्यो, थांब, पॉईंट नाही. पॉईंट नाही एवढा खाली बघ भाई.
नाही सर नाही सर.
नाही.
काय वरती मार ना.
तीन आणि चार होत पाच होत तुमचं तीन पॉईंट घेतलं लगातार.
स्टार्ट ना.
काय मोजत नाही बरोबर आहे.
मोजा मग तुम्ही.
काय घ्यायचं रे तुम्ही? त्याने का बाहेर काय करता?
सात.
बालक मारला ना बालाला लागणार नाही.
बालाका मारायला बालाका टार्गेट. बालाका मारत बाईक मारतच नाही त्यानं. याला भोक्याचा दोघं आहे ते.
बालक मार अरे बालक मार हा बालकच मारतो सगळं बॉल बालकच मार बालक मार हा बालक घाबरले बघ बालकच मारा.
मार. मार.
अरे सर्व्हिस वाटलं की त्या काय करणार
सात सात.
बालक एक नंबर होती.
ए, ए,
अरे सोड ना.
अरे इथं जा तिथं जा, ते त्याच्याकडे बॉल मारणार आहेत.
एकच पॉईंट पाहिजे.
ते त्याच्याकडे बॉल मारतील.
वैभव तुरु.
साईटी नाही टॉस उडवायला लागेल.
बाहेर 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 होता. बाहेर होता.
नऊ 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 नऊ
बालकच मारा, बालक बालक बालक.
नऊ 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 नऊ
एक बॉल एक.
नऊ नऊ पाहिजे एक एक पाहिजे एक एक जिंकाला.
एक बॉल एक.
Come back come back.
अरे, सर्व्हिस नाही याला कारण आहे.
तुम्हाला हरवला आता.
आम्ही आम्ही.
मित्र.
चला तर आता मुंडी बनवायला घ्यायची आपल्याला पद्धतशीर एकदम. तर टॉपाला माती लावतो कारण की काला ना होण्यासाठी. ये रे इकडे दादा, लागेल इकडे माती लागेल आपल्याला.
काला मी.
वैभव वैभव शेट हो शेट.
वैभव आवाज दे. मस्त एक मातीने एकदम काला झालेला लपडा व्हायचा ना. आपल्याला बनवायची आता मुंडी, तर सगळा चुलीवर करायची आपल्याला मुंडी, त्यामुळं काला होईल सगळा. म्हणून याच्यासाठी आपण एकदम सेफ्टी, नाही तर काला निघणार नाही. घासणारा कोण पोरा सगळा आळशी आहेत, कोण घासणार नाही तर. तर चला आता मुंडी बनवायची आहे, तर मुंडी दाखवतो तुम्हाला कसं बनवतात तो. आता सगळं साहित्य तर आणलेलं आहे, तर मुंडी बनवायला चुलीवर बनवणार, मस्त मजा घेणार आहेत. तर या पार्टमध्ये, दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. तर ह्यो पार्ट इथं संपवतो, मध्ये तू नेक्स्ट पार्टमध्ये नक्की तुम्हाला दाखवतो. तर आता तर मी बनवतो ते नक्कीच नेक्स्ट पार्टमध्ये दाखवतो. आ, या पार्टमध्ये फक्त एन्जॉय केली आणि दुपारचं जेवलेलं तो दाखवला. आता पुढचा अजून भरपूर आयटम बनवायचे आहेत, तर तुम्हाला नक्की दाखव. कोलबी आहे, सुरमई आहे, चिकन सिक्स्टी फाय आहे, तंदुरी आहे, अजून भरपूर काय आहे. नक्की तुम्हाला बघायला, स्किप करू नका आणि बघत राहा, असंच सपोर्ट करत राहा. तर बाय बाय, नेक्स्ट पा नेक्स्ट पार्टमध्ये नक्कीच बघा.